नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत आहात? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मित्रांनो, आज ट्रेनिंगला भरपूर अशी लोकं आलेत आणि आज त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेऊया, जेणेकरून तुम्हाला जर ट्रेनिंगला यायचं असेल तर ते नक्कीच तुमच्या फायद्यासाठी होऊ शकतं. तर मित्रांनो, आता इकडे बघत असाल तर भरपूर अशी लोकं आलेली आहेत. तर सर, तुम्ही कुठून आलात?
घाटकोपर.
सर तुम्ही? सफाळा. सर तुम्ही?
नालासोपारा.
तुम्ही सर? तुम्ही?
विरार.
सर तुम्ही? सफाळ्यावरून. तुम्ही?
खडवली कल्याण.
ओके. तुम्ही सर?
नालासोपारा.
वाडा.
नाशिक.
नाशिक.
मसला रायगड.
ओके.
नालासोपारा.
सर तुम्ही? सर तुम्ही?
शहापूर.
सर तुम्ही?
कोल्हापूर.
कोल्हापूरून आले. सर तुम्ही कुठून आलात?
बोईसर तारापूर.
बोईसर तारापूर. सर तुम्ही?
जामघर वाड्यावर.
ओके. सर तुम्ही? सर तुम्ही?
गणेशपुरी.
तुम्ही सर?
मसला रायगड.
सर तुम्ही?
शहापूर.
शहापूर. सर तुम्ही कुठून आलात? तर मित्रांनो, ट्रेनिंग कशी झाली? कसं वाटलं? म्हणजे पूर्ण प्रॅक्टिकल हां कसं वाटलं तुम्हाला?
फार्मचे एकदम म्हणजे आम्हाला जे जसं पाहिजे तसं त्यांनी शिकवलं, म्हणजे सरांनी सांगितलं आणि खरोखर ह्याचा आम्ही नक्की फायदा घेऊ.
कोंबडीच्या व्यवसायामध्ये येताना आपल्याला सर्वात पहिले ट्रेनिंग खूप आवश्यक आहे आणि जे उमेश सरांनी जे मार्गदर्शन केलं आज ते अप्रतिम होतं आणि जेवणही अप्रतिम होतं. त्याच्यामुळे
सर तुम्ही काय सांगू शकता?
आमच्या सर्व शंकांचा निरसन केलेलं आहे त्यांनी.
ओके. सर तुम्ही निफाडमधून आलात?
निफाडमधून आहे. अगोदर माझ्या मनात बरेचसे भ्रम होते पोल्ट्री फार्मबद्दलच्या संदर्भात, पण आज जर तुमचा जो सेशन अटेंड केला त्याच्यामध्ये माझे 80% जे प्रॉब्लेम्स आहेत ते बऱ्यापैकी सॉल्व्ह झालेले आहेत आणि नको त्या यांना मी यांना भुरळ पडणार होतो त्या मी बऱ्याचशा यांना भुरळांना वाचलो गेलो. मला असं आशा आहे.
सर तुम्ही कुठून आलात? कसं वाटतं तुम्हाला?
फार छान वाटलं आता तुमचं परिसर बघून आम्हाला अनुभव आला थोडा, फार चांगला वाटलं.
तर सर तुम्हाला काय वाटतं, काय वाटलं तुम्हाला ट्रेनिंग घेऊन?
सर, खूप छान माहिती दिली, अशी माहिती आम्हाला कुठे मिळाली पण नव्हती. धन्यवाद तुमचं सर.
सर तुम्हाला कसं वाटलं?
जबरदस्त.
सर तुम्हाला?
सर, यूट्यूबचं मार्गदर्शन आणि प्रत्यक्षरित्या येऊन भेट तुमची घेणं म्हणजे खूप फरक पडतो, त्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक.
तर मित्रांनो, काय वाटतं, म्हणजे जे kukutpalan सध्या करतायत किंवा ज्यांना करायचंय तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की त्यांनी इकडे येऊन ट्रेनिंग घेतली पाहिजे का?
101%
इकडे आपल्या इकडे
आणि घेतल्याशिवाय अनुभव पण येणार नाही. फक्त नुसते यूट्यूबचे व्हिडिओ कोण लाखोत कमवा आणि 1 लाख कमवा आणि 10 करोड कमवा असं कोणी नाही. या प्रत्यक्ष बघा, नंतर तुम्हाला अनुभव येईल, नंतर सुरुवात करा.
आपल्या इथे एक ताई पण आहे, तर त्यांचा पण अनुभव घेऊ की त्यांना कसं वाटतंय. ताई, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, शक्यतो ट्रेनिंगनेच घेतलेलं बरं. इथे येऊन ट्रेनिंगने जे माहिती पडते ना ते दुसरं म्हणजे युट्यूबला बघून नाही माहिती पडत.
ओके, तर खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आता भरपूर असे वर आपल्याकडे लोक आलेत आणि सगळ्यांना पूर्ण प्रॅक्टिकल आपण गोष्टी शिकवल्यात. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आलात, एक पूर्ण दिवसभर मला तुम्ही झेललात, म्हणजे काय सांगाल तर पूर्ण कंटाळवाना असा हा विषय आहे पोल्ट्रीचा. तर हां, तर त्या हिशोबाने तुम्ही पूर्ण आता एक संध्याकाळचे जवळपास 6:30 वाजलेत आणि आतापर्यंत आपली पूर्ण अशी ट्रेनिंग चालली. तर धन्यवाद मित्रांनो.